लवकरात लवकर सुरू करण्यात यावा. शहरात शहरातील पद्धतीने सुरू करण्यात यावे व घरकुल योजनेचे पैसे वेळेवर मिळवण्यात यावे आणि शहरातील स्वच्छता ही सुरू करण्यात यावी यासाठी हा मोर्चा.
प्रशासक हटाओ, प्रशासक हटाओ.
कार्यान्वित एजन्सीने त्याचं काम करणारी एजन्सी झिल्लोड होती, त्यातून आपला वाटा थोडा छोटासा वाटा आहे, पण तो आडल्या बिडल्याला आपल्याला कामा येईल या हिशोबाने आपण त्यात सहभागी झालेलो आहे. आम्ही हे प्रयत्न केले, पाईपलाईन केल्या, सरकार आमची सत्ता गेली, दोन वर्षापासून काम ठप्प होतं. आता मी त्यांना मी उजाडात न येता तीन महिन्यापासून सारखं त्या इंजिनियरला रोज फोन करून ते पाणी इथपर्यंत आणण्याचं काम केलं. म्हणलं माझ्या नाव आलं की हे परत अजून त्याला सहा महिने लागवतील, हे मुद्दाम फाटे मारू आले. आणि तुम्हाला सांगतो, आता तरी इथून पुढे जास्त दिवस पाणी येतं आपल्याला तर सहा सात महिने, मी आठ महिने दोन हजार अठरा मध्ये आठ महिने सगळ्यांना पाचव्या ते सहाव्या दिवशी प्रत्येकाच्या प्रत्येक गल्लीमध्ये पाणी पाजलं. आम्ही टँकर आणताना तिथं अडी आठ
आणि पाठ म्हणते सरकार गडगडलं. आणि आज सहा महिन्यापासून ह्या गरीब लोकांना पगारी नाही, घरकुलच्या योजना नाही, अनेक योजना प्रलंबित आहे. म्हणून या योजनेचा मार्ग काढण्यासाठी या भाऊच्या नेतृत्वाखाली आणि आघाडीच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं. आणि या भाऊला, भाजपच्या भाऊला शहरातून तरी कायम हद्दपार करा, जिल्ह्यातून करणारे, तालुक्यातून करणारे हे आमची जनता ठरवणे. म्हणून खूप बोल बोलता येतं बोलीन, पण अधिक न बोलता मला वेळ दिल्याबद्दल आणि काँग्रेस कमिटी, शहर कमिटी यांच्यातर्फे जे आयोजन केलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद.